या चहा घ्यायला मित्रांनो. 2 वाजलेत. हा पायांचा मोर्चा इकडे वळला आपल्याकडे. 2:15 वाजलेत मित्रांनो. पाहावंसंच वाटत नाहीये बाहेर असं. बाहेर सरबत करून आणलेला आहे मी. हा वा सरबत एवढ्या मोठ्या ह्याच्यामध्येच आणला अर्धा करून. आत्ता झोपेतनं उठलो, जेवण केलं, 11 साडेअकरा वाजता झोपले. या तुम्ही सगळेजण सरबत प्यायला. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे व्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्ने प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. या सरबत घ्यायला. चला सरबत घ्यायचा. बाबू तुला रे ब्रुनो. काय बाई आंघोळीची चव. आंघोळ घालून त्याचा काहीच उपयोग नाही. घ्या.
पाणी टाकलं तिथं बसतो.
पण ते थंड आहे का कूलरचं काय माहिती, जरा बघावं लागेल. ते असं पाणी सप्लाय करत नाही आहे, हवा गरम येते आज, असं झालं. खोलावं लागेल. आपला ब्रुनो आहे ना, घरातच यायला नको म्हणतो, घरातच यायला नको म्हणतो. बाहेर पाणी मारलं ना तर त्याच्यावरतीच बसतो पाण्यावरती. त्याला बाहेर आवडतं, थंड ठिकाणी आवडतं. ए काश्मीर की कली नको म्हणतो यायला. बाबू अरे जेवायला तरी घरात ये. चल बाबू ये जेवायला ये, चल चल सोन्यात चल. मकाचे कणसं आणलेत काय? 12:15 वाजलेत. तुम्ही जर इकडचं ह्या साईडचं ऊन अनुभवलं ना बाहेरचं, नको नको वाटतं. 12:15 वाजलेत. कडकडीत उन्हाळा चालू झाला. 9:15 वाजलेत. 9ला तरी काय नाही, जरा ढगाळ वातावरण होतं ना, 9ला जास्त ऊन लागलं नाही, पण 9च्या नंतरचं ऊन भयानक होतं. 11ला तर विचारूच नका किती ऊन होतं. 11ला तर भरपूर ऊन होतं. आत्ता आपलं ब्रुनो कुठे गेलं? तिथे बाहेर पाणी मारलेलं आहे. बाहेर ओट्यावरती असं पाणी 1-2 बादल्या मारून ठेवलेलं आहे. ते ब्रुनो तिथेच बसलेला आहे पाण्याजवळ. घरात यायला नको वाटतं त्याला. काय सांगता ब्रुनोला, किती पण हाका मारा, ओरडा ब्रुनो येतच नाही. आता मी जरा गावात गेले होते सकाळी 9 वाजता गेले, एक जणाच्या कुरड्या घालायला. 12 वाजता आले, 10 साडेदहाला झाले जेवण वगैरे करून. आणि आता येता येता असं वाटायचं बापरे किती भयानक ऊन आहे. 2 मिनटाचा रस्ता आमचा आणि त्यांचा बांधच आहे, पण 2 मिनटाचा रस्ता पण असा फिरून यावं लागलं ना असं करून. डोक्यावर बर्फ.
महत्त्वाचा आहे. आता मी तर म्हणते एक पिकअप जर असेल ना ऊसाच्या रसाचा, पिकअपमध्ये मागे ऊस भरलेला सगळा गन्ना मागे आणि पुढे मशीन वस्तू वस्ती, तर कितीतरी धंदा होईल त्या फिरणाऱ्याचा सुद्धा होईल. कारण का ज्या घरी घरी असतात महिला आमच्यासारख्या अशा, त्या कुठे जातील रस प्यायला? प्रत्येकाच्या वस्तीवर गेलं ना डबल डबल टिबल टिबल लोकं घेतील. पण तो असावा असं मला वाटतं. जसा आईस्क्रीमवाला कसा वस्त्या वस्ती फिरतो, प्रत्येक वस्तीवर जातो, आईस्क्रीमवाले जातात, तसे ऊसाच्या रस्त्याचा पण टेम्पो गेला पाहिजे डुक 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 डुक. परवडणार नाही ना पेट्रोल, तेवढं पेट्रोल किती जाईल आणि पुन्हा तेवढं खर्च म्हटल्यावर. पण आहेत अशी आमच्याकडे दानशूर माणसं की त्याचा निघून जाईल त्याचा पेट्रोलचा खर्च काढतीलच तेवढं. डबल डबल टिबल टिबल खरेदी करतील, घेतील. ए कोंबड्यांनो बाहेर जा. ब्रुनोचा जसं जेवण राहतं ना अर्ध, कोंबड्या फार ताव मारतात, बाहेर बाहेर. तो कोंबड्या शाहरुख खान फार आगाव आहे, सगळ्यांच्या पुढे तोच असतो. तो काय म्हणतो, चला चला मी आहे, चला कोण काय करतंय मी बघतो, चला आधी मी पुढे जातो मग तुम्ही, मग पुढे येतो, टक टक करतो असं, तो चोचीतनं घेऊन खाली सोडतो, मग सगळे पळत येतात, धावत येतात. थांबा दाखवते. उंबऱ्याच्या बाहेर उभा राहिलाय आणि दोन्ही कोंबड्यांना आतमध्ये सोडले आणि हा स्वतः उंबऱ्यावर उभा राहिलाय. खा खा तुम्ही बिंदास खा, मी आहे इथं असं म्हणत. आणि हे बघा 2-3 कशा आतमध्ये ताव मारतात बघा. आणि हा बघा बघा काजल त्याच्याबरोबरच आहे. काजल कुठे जाणार, शाहरुख खानची काजल. आणि बाकीच्यांना खुशाल खाऊन देतोय आणि हा दरवाजामध्ये उभा राहतोय. ब्रुनोसाठी त्या घाबरतात, ब्रुनो येईल का म्हणून ते खातात, मागे पुढे बघतात खातात, मागे पुढे बघतात खातात. आत्ता आलं बघा शाहरुख खान, हे बघा, हा पहा शाहरुख खान, हा पहा, पहा सगळ्यांची पोटं भरतो. बाहेर छोट्या कोंबड्या आहेत बरं का, बाहेर पण आलेल्या, पण त्या आतमध्ये येत नाही आहेत. बघा कसं चाललंय, मस्त चाललंय त्यांचं, मस्त चाललंय त्यांचं, मस्त जाम भारी.
मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ पहा. स्किप न करता व्हिडिओ पाहताय त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून कुठून माझे व्हिडिओ पाहताय. मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची, स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.